लहान मुलांमध्ये पोटात जंत म्हणजेच वर्म ही समस्या खूप सामान्य आहे, पण अनेक वेळा ती दुर्लक्षित राहते. आज आपण हे समजून घेऊया की मुलांच्या पोटात जंत का होतात, त्याची लक्षणे कोणती आणि पालकांनी काय काळजी घ्यावी. लहान मुलं मातीशी खेळतात, खेळणी तोंडात घालतात, हात न धुता जेवतात. अशा सवयीमुळे जंताची अंडी तोंडावाटे शरीरात जातात आणि आत पोटात वाढू लागतात. जर तुमच्या मुलाला रात्री झोप लागत नसेल, रात्री दात किटकिटत असतील, पोट दुखत असेल, उलटी मळमळ होत असेल किंवा जेवण असूनही वजन वाढत नसेल, तर हे पोटातील जंताचे लक्षण असू शकते. काही मुलांमध्ये अशक्तपणा, रक्ताची कमतरता, चिडचिडेपणा आणि अभ्यासात लक्ष न लागणे हेही दिसून येते, कारण हे जंत मुलांच्या शरीरातील पोषक घटक शोषून घेतात. यावर उपचार कठीण नाहीत. डॉक्टरांच्या सल्ल्याने दिली जाणारी डिवर्मिंग औषधे जंत नष्ट करतात. महत्त्वाचं म्हणजे पूर्ण डोस आणि सांगितलेल्या कालावधीनंतर दुसरा डोस घेणे खूप गरजेचे आहे. तितकंच महत्त्वाची गोष्ट आहे स्वच्छता. मुलांना जेवणाआधी आणि शौचानंतर साबणाने हात धुण्याची सवय लावा. नखे नेहमी कापलेली ठेवा. भाज्या, फळे नीट धुवा. उघड्यावरचे अन्न देणे टाळा. लक्षात ठेवा, पोटातील जंत ही लाजिरवाणी गोष्ट नाही, पण दुर्लक्ष करण्यासारखीही नक्कीच नाही. वेळीच ओळख आणि योग्य उपचार केल्यास मुलं निरोगी, सक्रिय आणि आनंदी राहतात. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर शेअर करा आणि मुलांच्या आरोग्याविषयी अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.